नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी आणि केलेल्या कमेंटसाठी तुमचं खरंच खूप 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 मनापासून आभार मानते. तर म्हटलं आता सणवार वगैरे येत आहेत आपले, तर थोडीफार साफसफाई वगैरे जी आहे ती झालीच पाहिजे. पण बाहेरचं वातावरण बघून काही करावंसं वाटत नाही, पण म्हटलं सुरुवात तर करायलाच हवी, कारण एक एक दिवस जो आहे तो आपला जवळ येत चाललेला आहे. आता गणपती काही आता जास्त दिवस राहिलेले नाही, तर थोडीफार का होईना म्हटलं साफसफाईची सुरुवात आपण करायलाच हवी. तर त्यासाठी म्हटलं फॅन वगैरे जे आहेत ते आधी अगोदर क्लीन करून घेते. तर सुरुवातीला फक्त बेडरूमचा जो काही फॅन होता ना तो आज मग मला क्लीन करून घ्यायचा होता. तर अगोदर झाडूने मी व्यवस्थित असा स्वच्छ करून घेतलेला होता, जेणेकरून त्याच्यावरचे जाळे वगैरे जे आहेत ते स्वच्छ होऊन गेलेले होते. वेळच्या वेळी आपण करत राहतो तरीसुद्धा एवढा पावसाळा असून धूळ कुठून येते काय माहिती, काही कळत नाही. तरी फॅनवरती म्हणजे डेली जो फॅन आपला वापरीचा असतो ना त्याच्यावरती धूळ जमाच होते. तर हा फॅन जास्त करून म्हणजे वापरला जातो, कारण बेडरूममधला फॅन असल्यामुळे तो रात्री तर रात्रभर चालतोच आणि दिवसा पण हा फॅन चालू असतो. त्याच्यामुळे ह्याच फॅनवरती जास्त प्रमाणामध्ये धूळ जी आहे ती जमा होत असते. तर मग बाकीचे जे कामांना झाडू वगैरे मारायच्या आधी त्याला व्यवस्थित असा क्लीन करून घेतला होता. नंतर स्वयंपाकाच्या आधी तेवढा फॅन मात्र पुसून घेतला आणि स्वयंपाकाला म्हटलं काय करायचं, रोजचंच असतं आणि नेमकं म्हणजे बाहेर पाऊस आहे, त्याच्यामुळे कुठेच काही जाण्यासाठी पण आपल्याला काही चान्स नाही आहे. म्हटलं काय बनवावं, तर मग आज ठरवलेलं होतं की चला आज मस्त छानपैकी कुठेच जायचं नाही आहे, सगळे घरातच आहेत. तर मग त्यासाठी आज मस्त अशी वरणबट्टी आपण करूया असा बेत माझा ठरलेला होता. पण वांग्याची भाजीऐवजी मग मी आज बटाट्याची भाजी केलेली होती, कारण वांगे नव्हते, म्हटलं आज बटाट्याची भाजी करूया. तर आणि तसेही वांगे जर बनवले तर वेदू आणि सिद्धीन त्यांना इतके आवडत नाही, पण ही जी बटाट्याची भाजी केलेली होती ती दोघींनीही आवडीने खाल्ली मग बट्टीसोबत नुसती, नाही तर मग त्या वांगे जर असले तर मग खात नाही. वरणसोबत मस्त छान असं चुरून वगैरे बट्टी जी आहे ती खातात. तर आज मग असा बेत ठरवलेला होता. आणि आमच्या इकडे ना श्रावणामध्ये असो किंवा असं पावसाळ्यामध्ये जर असं मस्त छान पावसाची झडी वगैरे लागली ना, तर मग त्यावेळेस आहे ना मस्त सगळ्यांना सुट्टी असते शेतामध्ये जाण्यासाठी, म्हणजे घरीच असतात. कारण पावसामुळे वाफ नसते शेतामध्ये. भरपूर पाऊस जर पडलेला असला तर मग कामं वगैरे ती बंद असतात. तर त्यावेळेस घरी जर असले सगळे तर मग अशा पद्धतीने वरणबट्टीचा जो बेत आहे ना तो ठरवलेला असतो की घरी आहेत बाबा आज सगळे काही आणि मस्त छान पाऊस येतोय बाहेर, तर मग काहीतरी स्पेशल असं होऊन जाऊ द्या. तर खानदेशामध्ये तर वरणबट्टीच केली जाते गावाला जर असले सगळे तर घरी तर. तर म्हटलं आपण पण मग मीही काय करते, ज्यावेळेस सगळे काही घरी असले तर त्या टायमिंगला मग वरणबट्टी वगैरे असं पाऊस वगैरे असला तर मग करते. आणि घरी म्हणजे का तर मेन म्हणजे कसं आहे, बट्ट्यांचं कसं गरम गरम तळल्या ना आणि मग लगेच जेवायला बसलो तर मग त्या छान असतात. आणि जर का वाट बघत बसायला लावलं आणि आधी जर तळून घेतल्या तर मग जेवणाबरोबर म्हणजे जेवणाला येईपर्यंत त्या इतक्या वेळा म्हणजे थोड्या वातड्या होऊन जातात. आणि इकडे कसं बट्टीचं स्पेशली पीठ वगैरे काही दळलेलं राहत नाही. गावाला कसं थोडासा मका वगैरे टाकतात गव्हाच्या पिठामध्ये, गहूमध्ये आणि गिरणीतून मग ते दळून आणतात. त्याच्यामुळे मग ते जे गव्हाचं पीठ असतं ना ते थोडं जाडसर असतं बट्ट्यांचं. तर त्याच्यामुळे त्या ज्या बट्ट्या आहेत ना त्या अशा चुरताना एकदम मऊ लागतात हाताला आणि पटकन त्याचा जो काला आहे तो तयार होतो, म्हणजे चुरून होतात त्या पटकन. तर तसं इकडे मग मी त्यासाठी काय करते, गव्हाचं जे पीठ असलं ना त्याच्यामध्ये रवा टाकते. त्यामुळे मग बट्टी जरा आपली म्हणजे छान होते आणि चुरताना मग जी वातडी होते ना बट्टी तशी होत नाही आणि छान चुरता पण येते आणि मस्त वरणासोबत ती खाता येते. तर सुरुवातीला अगोदर डाळ लावून दिलेली होती. डाळ झाल्यानंतर मग त्याच कुकरमध्ये मग मी भाजी जी होती ती लावून दिली आणि नंतर दुसरीकडे बट्ट्या ठेवून दिलेल्या होत्या. बट्ट्या वगैरे होईपर्यंत भाजी लगेच शिजून झालेली होती कुकरमध्ये. अगदी 5 मिनटातच आपली बटाट्याची भाजी म्हणा किंवा कुठलीही भाजी पटकन शिजते. तर भाजी साईडला काढून घेतली आणि त्याच कुकरमध्ये मग व्यवस्थित असा स्वच्छ करून लगेच मी भात लावून दिलेला होता. तर भात होत आहे तोपर्यंत आपल्या एका साईडला बट्ट्या ज्या होत्या त्या मस्त छान अशा झालेल्या होत्या. आणि म्हणजे आपण ज्या वेळेस बट्ट्यांचं पीठ मळतो त्यावेळेस थोडासा खाण्याचा सोडा जर घातला तर मग छान फुगतात बट्ट्या.
बट्ट्यांना पण काही जास्त वेळ लागत नाही, 5 ते 10, 7-8 मिनटामध्ये मस्त छान वाफून होऊन जातात. आता बाहेर एक चक्कर मारते म्हटलं, थोड्या गरम आहेत, तळायला थोडा वेळ आहे. तर बाहेर आलेली होती, थोडा उघडला आहे देव, म्हणजे पाऊस बंद आहे थोडा, तर मोकळं वातावरण वाटत होतं थोडं. तरीही दिवसभर काल तर पाऊस चालूच होता, तुम्हाला माहीतच आहे. काही बंद नव्हतं, थोडंफार उघडलं तर ठीक, नाही तर मग आहे तसा पाऊस दिवसभर चालूच होता. मग आली एक चक्कर वगैरे मारून तिकडनं, तोपर्यंत बट्ट्या ज्या होत्या आणि कपडे वगैरे वाळत घालायचे होते मला, ते घालून दिले आणि मग बट्ट्या कट करून घेतल्या आणि तेल ठेवलेलं होतं साईडला तळण्यासाठी. आता मस्त छान अशा बट्ट्या ज्या आहेत त्या तळून घेते. आणि मुलांना खास करून म्हणजे बट्ट्या ज्या आहेत त्या नुसत्याच खायला आवडतात आणि छान कडक वगैरे जर तळून घेतल्या ना तर त्या जास्त आवडतात. आणि आमच्या इथं तर सिद्धी तशाच बट्ट्या शोधत असते, जेणेकरून ज्या छान अशा क्रिस्पी तळल्या गेलेल्या असतात ना तशा बट्ट्या तिला खायला आवडतात भाजीसोबत. किंवा मुलांनी नुसती जरी खाल्ली तरी पण ही बट्टी खूप छान लागते. आणि आम्ही तर लहानपणी तसंच करायचो, अगदी म्हणजे नुसतीच खायला खूप आवडायची. तर असो मस्त छान बट्ट्या वगैरे ज्या होत्या त्या तळून घेतल्या आणि जेवणाचा टायमिंग झालेला होता तोपर्यंत. मग पटकन गरमागरम बट्ट्या होत्या तोपर्यंत जेवण वाढलं आणि सगळ्यांनी मस्त छान असं जेवण झालं. डाळ भात, बटाट्याची भाजी आणि बट्टी. आता जेवण वगैरे झाल्यानंतर मग घरातलं जे काही पसारा होता तो आवरला अगोदर आणि थोडा वेळ आराम केला होता. आणि संध्याकाळच्या टायमिंगला मग कालचं जे काही सामान आणलेलं होतं मी डीमार्टमधून ते तसंच पडलेलं होतं, तर म्हटलं ते लावून देऊ, कारण ते पण व्यवस्थित जागेवर लावेपर्यंत काही जीवाला पण चैन पडत नाही आणि मेन म्हणजे तो पसारा घरात तसाच दिसतो. काही आपण वस्तू नवीन जरी वस्तू घेऊन आला किंवा कुठलीही काही आणलं तर त्या गोष्टींचा पसारा थोडाफार घरामध्ये होतोच. म्हटलं आता हे सुरुवातीला अगोदर लावून घेते व्यवस्थित, तोपर्यंत काही चांगलं वाटणार नाही. तर मग संध्याकाळच्या टायमिंगला चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर मग हे सामान लावायला सुरुवात केली मी आणि मग वेदूने मला मदत केली होती, ती पण घरीच होती. तर चल बोलतो तुला एका साईडला लावायला थोडंफार मदत करते. तर मी काय करते, माझं जे दर महिन्याचं जे सामान आहे ना ते हे दोन बॉक्स आहेत माझ्याकडे, त्यांच्यामध्येच ठेवते, जेणेकरून म्हणजे पटकन काढता येईल. आणि आधीचं जे सामान असतं माझं उरलेलं थोडंफार जो काही किराणा असला तर तो मी साईडला काढून ठेवते. आणि हे अगोदर स्वच्छ करून घेतले होते मी आणि मग त्याच्यामध्ये आता आणलेलं सामान भरते आणि जे माझं अगोदरचं सामान असलं तर ते मी वरतीच ठेवते, म्हणजे ते पटकन वापरून होईल. तर खाली अगोदर साखर वगैरे जे काही साबुदाणे, शेंगदाणे वगैरे जे काही असलं, तांदूळ, ते याच्यामध्ये खाली रचून देते.
तर नॉर्मली आपल्याला जे काही लागतं महिन्याचं ते सगळं सामान, काही मुलांचं स्नॅक्स वगैरे जे काही असलं ते मग एका याच्यात ठेवते. बिस्किटचे पुडे वगैरे जे एक मारीचा आणते. आता पण ह्यावेळेस नव्हती आणलेली मारी, पार्लेजी आणलेला गुड्डे आणि एक याचा आणलेला आपला पार्ले मिल्कवाला असतो तो आणलेला होता या दोघींसाठी. आणि जे काही सामान असलं स्नॅक्सचं ते एका बॉक्समध्ये वेगळं ठेवते आणि जे आपलं तांदूळ वगैरे, साबुदाणे, शेंगदाणे किंवा जे मला पटकन लागतं ते मला रोजचं ते एका बॉक्समध्ये ठेवते, म्हणजे काढायला पण मला सोपं जाईल असं. आणि डीमार्टला जायच्या आधीच मी हे बॉक्स जे आहे ते व्यवस्थित बघून घेते की कुठलं काय उरलेलं आहे, म्हणजे ते आणायला नको असं. तर त्यासाठी मग ते डबल डबल होऊन जातं, म्हणून मग एकदा चेक करून घेते. नारळ आणलेले आहेत काही गणपतीसाठी, अगरबत्त्या वगैरे, धूप वगैरे जे काही लागणार होतं, कापूर, ते साहित्य आणलेलं आहे. बाकीचं नारळ दोन मी मोदक वगैरे बनवण्यासाठी घेऊन आलेले आहे, कारण ऐन टायमिंगला मग लक्षात नसतं आणि घरात वस्तू नसली की मग परत आपलीच पडापड होऊन जाते. आणून ठेवलं म्हणजे पटकन आपल्याला काही तांदळाचं पीठ आणलेलं होतं मी उकडीचे मोदक बनवण्यासाठी, एक पॅकेट तांदळाचं पिठाचं आणि दोन नारळ आणलेले आहेत. तर असो सगळा किराणा जो होता तो माझा व्यवस्थित भरून झालेला होता. साबण वगैरे, डिटर्जंट जे काही लागतं ते मग मी बेसिनच्या इथं कपाट बनवले आहे तिथं ठेवते. असो आजचा व्हिडिओ कसा वाटला ताईंनो नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी.